आणि दुकानदारानं आणि त्याच्या पोरानं आणि या भाऊने अगं धोत्रात मुतावलं. बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. मले मी ना वाईट काही मानून घेतलं नाही, पण सुरमाबाई बारसागडे माझी हात जोडी विनंती आहे, तुम्ही वाईट लोक मानता, तुम्ही ना मुतवलं धोत्रामध्ये. हो, आता मी कायच्यामध्ये मुतवतो ते पहा, पण हे तुमची गोष्ट नाही आहे, पण मुतवतो मी बी मात्र. हो, का तुम्ही मुतवलं तर मलाही मुतवा लागेल, मी काय हागवू नाही का? हो, मी मुतवतो, पण मी जे मुतवतो त्या मुताने गावाला नदी नाले नाही भरले, समजलं का? फक्त बिस्तरा ओढा जरा, बिस्तरा. अरे बिनमालकीच्या शेतामध्ये आणि अंकुर उगवलं, आज बिनमालकीच्या शेतामध्ये आणि अंकुर उगवलं, आणि या हटवर पोरीनं, आणि या हटवर पोरीनं सांगा पोट कसं फुगवलं, या हटवर पोरीनं सांगा पोट कसं फुगवलं. बिनमालकीच्या शेतामध्ये अंकुर उगवलं, बिनमालकीच्या शेतामध्ये अंकुर उगवलं. या हटवर पोरीनं सांगा पोट कसं फुगवलं, या हटवर पोरीनं सांगा पोट कसं फुगवलं. ऐक बाई, अगं लाडी, मी अर्थ मग सांगतो हा, पहिले गाणं ऐकून घ्या, कारण का अर्थ सांगला का गाण्याचा पुरा रिस्पॉन्स चालला जाईल, मजाच चांगली जाईल नाही का? हा, पहिले गाणं मग आंबे पेरू. अरे लाडी घोडीनं मोठ्या आवडीनं, लाडी घोडीनं मोठ्या आवडीनं आणि इले जवळ जवली. अरे लाडी घोडीनं मोठ्या आवडीनं आणि इले जवळ जवली, आणि 12 रात्रीचे वाजताच्या, हा 12 रात्रीचे वाजताच्या आणि चड्डीचे भिजवली. हे लाडी घोडीनं मोठ्या आवडीनं जवळ जवली, लाडी घोडीनं मोठ्या आवडीनं जवळ जवली, लाडी घोडीनं मोठ्या आवडीनं आणि जवळ जवली, पण 12 रात्रीच्या वाजताच्या आणि हिला चड्डीच्या भिजवली, 12 रात्रीच्या वाजताच्या हिला चड्डीच्या भिजवली.
तर एक व्यक्ती राहते, वाईट म्हणायचं कारण नाही. जसं बाईनं आधार दिला, काहीतरी म्हणते, एका माणसानं, एका म्हाताऱ्यानं दुकानातून चोरी केली वगैरे वगैरे, तर कोणी म्हणाला असेल तिला म्हातारा, मला तसं काय देणं घेणं. आणि त्याला धोत्रामध्ये मुतवलं दुकानदारानं, त्याला पोरानं, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे, कारण का बाईनं आधार दिला, मला काही देणं घेणं नाही. जा, ते कोणाला म्हणे, मले म्हणे का आणखी कोणालाही म्हणे, तो बाईचा प्रश्न आहे, मला त्याच्याबद्दल काही वाईट नाही. पण मी आपल्या गाण्यामध्ये एक माणूस सांगत होता की म्हणजे माझी नातीन माझ्या मागे लागली, माझी नातीन माझ्या मागे लागली, तर तिने मला, मी कीर्तनामध्ये गेलो, कीर्तनात गावामध्ये कीर्तन होतं. हो, त्या म्हणे बाबाजी मी पण कीर्तनामध्ये येतो. यानं किती मना केली त्या बाई पोरीले, पण त्या नातीन काही मानत नव्हती. बाबाजी मी कीर्तनात येतो, कार्तीला कीर्तनात येतो. याला नेलं, मागं लागली, याला नेलं. आता पोरी माणशी जात ते काय तिला काय समजतं कीर्तन फिरतं? थोडा वेळ पाय पाय झाली आणि आजोबाने म्हणते, आजोबा मी झोपतो. तर मग कीर्तन संपत होतं. या आजोबाने काय केलं का आपल्या मांडीवर त्या नातीने झोपवलं नाही का?
झोपवलं.
आणि म्हणून तो आजोबा सांगत आहे, लाडी घोडीनं मोठ्या आवडीनं आणि जवळ आणि जवळी आणि 12 रात्रीच्या वाजताच इन चड्डीच भिजवली. आपली भिजवली रे मला धोतरही भिजवलं. समजलं का? तुझ्या धोतराचं धोतर आणि चड्डीची चड्डी, समजलं का? आता त्या माणसाने मुतवलं समजा.
भगवंत सुखी समाधानी जीवन जगण्याची प्रेरणा देवो, सगळ्याचं दुःखाचं निवारण करो. परमेश्वराला हेच विनंती करतो आणि सगळ्यांना नमस्कार करतो.